दया क्षमा धरा करा उपकार, घडो मुखे नित्य नामाचा गजर, असा अगदी सोपा संदेश ज्ञानेश्वरांनी सगळ्या भक्तांना दिला. संस्कृतमध्ये असलेली गीता, त्यातील भगवंतांचं मनोगत सर्वसामान्यांना कळावं म्हणून मराठीत उलगडून सांगण्याचं महान कार्य ज्ञानेश्वरांनी केलं. ते म्हणतात, गुरु निवृत्तीनाथांनी माझ्याकडून ते करवून घेतलं. आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट इथे लक्षात घ्यायला पाहिजे की केवळ आणि केवळ ज्ञानेश्वर सांगतात म्हणून आपल्याला निवृत्तीनाथांची थोरवी कळते. याच काळात आणखीन एक गुरुदेव महाराष्ट्रात होते. त्यांचं नाव चांगदेव, योगीराज चांगदेव, सिद्धराज चांगदेव. हे योगीराज नगर जिल्ह्यातील पुणतांब्याचे रहिवासी. खरोखरच योगिक आणि आध्यात्मिक प्रगती करून योगीराज सिद्धराज या पदाला पात्र ठरले होते. त्यांचा शिष्य परिवारही खूप मोठा होता. त्यांच्या शिष्यांनी केलेली त्यांची आरती सादर करतोय. जय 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 योगीराज चांगदेव सिद्धराज.
जय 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 योगिराज चांगदेव सिद्धराज. जय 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 योगिराज चांगदेव सिद्धराज. चांगदेव सिद्धराज चांगदेव सिद्धराज. जय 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 योगिराज चांगदेव सिद्धराज. जय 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 योगिराज चांगदेव सिद्धराज. दीर्घ तपाचरिले कळिकाळा जिंकियले. दीर्घ तपाचरिले कळिकाळा जिंकियले. जनहित करी साधुनिया संजीवनी मंत्रराज. जय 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 योगिराज चांगदेव सिद्धराज. जय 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 योगिराज चांगदेव सिद्धराज. 114 वर्ष उमर सिद्ध योगी तप भास्कर. 114 वर्ष उमर सिद्ध योगी तप भास्कर. मृत्युंजय तुझी एक जणू रवीस दीपवी तेज. जय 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 योगिराज चांगदेव सिद्धराज. जय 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 योगिराज चांगदेव सिद्धराज. काळ तुझसी भिऊनी दडे इंद्रही चिंतेत बुडे. काळ तुझसी भिऊनी दडे इंद्रही चिंतेत बुडे.
चिरंजीव तू अजेय, एकमेव भुवनी आज. जय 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 योगिराज, चांगदेव सिद्धराज. जय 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 योगिराज, चांगदेव सिद्धराज. चांगदेव सिद्धराज, चांगदेव सिद्धराज. जय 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 योगिराज, चांगदेव सिद्धराज. जय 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 योगिराज, जय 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 योगिराज, जय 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 योगिराज, चांगदेव सिद्धराज.